मित्रांनो, आपण इथे आलेले निपाणीमधल्या मल्लिकार्जुन मंदिरात. आतलं काय काय केलं नाही मग, आतलं काय शूटिंग केलंच नाही. इथे एवढी मोठी पाटी लिहिलेली असताना सुद्धा लोक कचरा टाकतात. इथे एक व्यक्ती आलेले आहे मल्लिकार्जुनच्या दर्शनासाठी, भाविक आलेला आहे. इथून आपण नयनरम्य असं एक सुंदरस
मनरम्य.
मनरम्य एक ऑनलाईन झाले काय नाही.
तर आता आपण असं त्याचं दर्शन घेतल्यानंतर आपण खाली जातोय. चला तुम्हाला तर खालचे दृश्य दाखवूया आपण.
ओके.
चला. हा प्राचीन मंदिर आहे असा आणि इथे मल्लिकार्जुन मंदिराची काही भेटत आहे. त्याच्यानंतर मला शांतता राखत खालीच चाललेलो आहे. बहुतेक मोर आवाज जास्त जास्त प्रमाणात ऐकू.
श्री मल्लिकार्जुन क्षेत्र येडे निपाणी. दर्शन देवाचं तुम्हाला देऊ शकत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण मित्रांनो, एक असं एक सुंदर असं एक एक असं एक सुंदर दृश्य इथे तुम्हाला पाहायला मिळेल, जेणेकरून असं वाटेल की आपण एक वेगळ्याच जगात आलेलो आहोत.
अशा मोठ्या या आकाशाखाली असं हे मल्लिकार्जुन असे क्षेत्र आहे. असं हे छोटी गावे वसलेली, हा डोंगराच्या कुशीमध्ये रमलेला असा हा मल्लिकार्जुन क्षेत्र. तिथे बरेच प्राणी पक्ष्यांचे आवाज ऐकू येतात. अतिशय मन मनरम्य असे दृश्य आहेत. आणि इथे भारतीय संस्कृती जपण्यासाठी काही शिस्त लावलेली आहे. तरी तुम्ही इथे येताना त्या संस्कृतीचा पालव घ्यावा आणि कृपया या भारतीय संस्कृतीप्रमाणेच आपण इथे यावं अशी सर्वांना विनंती आहे. आता आपण मल्लिकार्जुन दर्शन.